जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण श्रीमद दासबोध बघत आहे. कालपर्यंत आपण पाच समास बघितले. ग्रंथारंभ बघितला, नंतर गणेशस्तवन, शारदास्तवन, सद्गुरुस्तवन आणि पाचवा समास संतस्तवन. आज दासबोधात पुढे जाण्यापेक्षा थोडंसं आपण मागं वळून पाहूया. या पाच समासांमध्ये समर्थ रामदास आपल्याला काय काय सांगतायत याची थोडीशी उजळणी करूया. उजळणी कशासाठी? तर ग्रंथाच्या निरूपणाच्या ओघामध्ये कधीकधी पुढचं पाठ आणि मागचं सपाट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण मागं समर्थ रामदास आपल्याला काय काय म्हणाले ते पुन्हा एकदा थोडंसं पाहूया. त्यायोगे आपली ग्रंथाकडे पाहण्याची दृष्टी आणखीन स्वच्छ होईल. समर्थ आपल्याला काय सांगतायत याची अंतःकरणामध्ये उजळणी होईल. उजळणी ही परमार्थामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला आपले सद्गुरू काय उपदेश करतात, त्यांना आपण कशा पद्धतीनं वागणं अपेक्षित आहे याची साधकानं पुन्हा पुन्हा आपल्या मनामध्ये, आपल्या चित्तामध्ये उजळणी करावी. आपल्यापैकी बऱ्याच श्रोत्यांना परमार्थ म्हणजे काय हे खूप चांगल्या पद्धतीनं माहीतही असेल, पण आपण निरूपण का ऐकतो किंवा का करतो? समजा आता एखादं गणित आहे, ते गणित कसं सोडवायचं हे आपल्याला माहीत आहे. एवढंच नाही, आपल्याला त्या गणिताचं उत्तरही माहीत आहे. पण जेव्हा तीच पद्धत वापरून तेच उत्तर जेव्हा आपले शिक्षक काढतात त्यावेळी आपला त्या पद्धतीवरती आणि आलेल्या उत्तरावरती विश्वास आणखी दृढ होतो. इथं संतांचं तत्त्वज्ञान अभ्यासताना किंवा त्या संबंधीचं निरूपण ऐकताना हेच घडतं. आपल्या मनामध्ये भगवंताबद्दल विश्वास आहे, श्रद्धा आहे, प्रेम आहे, संतवचनांबद्दल आदर आहे, विश्वास आहे, त्यावरही आपली श्रद्धा आणि प्रेम आहे. पण आपल्या अंतःकरणात असलेला भाव जेव्हा संतवचनातूनही प्रगट होतो त्यावेळी आपल्या असलेल्या भावाला आणखीन दृढता प्राप्त होते. त्याचा परिणाम असा होतो की आपल्या आतमध्ये भक्तीचा उदय होतो, निष्ठेचा उदय होतो.
समर्थ रामदासांनी हा जो दासबोध सांगितला आहे तो साधकांसाठी सांगितला आहे. प्रत्येक व्यक्तीला परमार्थाची आवड लागावी किंवा जे अगोदरच साधना करीत आहेत त्यांच्या साधनेबद्दलच्या शंका फिटून त्यांचं साधन आणखी दृढ व्हावं हाही त्यांचा हेतू आहे. किंवा जे कोणी नास्तिक असतील किंवा परमार्थ मार्गाला अद्याप लागलेले नसतील तेही या मार्गावरती यावेत अशी त्यांची इच्छा आहे. एकूण काय, त्यांनी हा ग्रंथ परमार्थाला मध्यवर्ती ठेवून सांगितलेला आहे आणि मुख्यत्वे करून भक्तीचं निरूपण यामध्ये केलेलं आहे. ग्रंथानाम दासबोध गुरुशिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्तिमार्ग. संवादरूपी असलेला हा दासबोध प्रत्येक पायरीवरती आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. काही गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आपण व्यवहार करत असू किंवा परमार्थ करत असू, त्यापैकी एक गोष्ट म्हणजे खरेपणा. जसा तो व्यवहारातही गरजेचा आहे तसाच तो परमार्थातही गरजेचा आहे. आता समजा आपण नामस्मरण करतोय, अगदी दहा बारा पंधरा वर्ष झाली करतोय, पण दहा वर्षांपूर्वीचे आपण आणि आजचे आपण यामध्ये विशेष फरक जर आपल्याला जाणवत नसेल तर याचा प्रामाणिकपणा आपल्यामध्ये कुठेतरी पाहिजे की आपलं काहीतरी चुकतंय. दहा पंधरा वर्ष दूर राहिली, समजा मागच्या वर्षी आपण काही परमार्थ साधना सुरू केली तर मागच्या वर्षीचे आपण आणि आजचे आपण यामध्ये काही फरक आहे का? की आपण होतो तिथेच आहोत का आपल्यातले दोष वाढलेत? किमान याचं तरी आत्मपरीक्षण माणसानं करायला पाहिजे. आणि समजा त्या आत्मपरीक्षणामध्ये आपल्यातले दोष तसेच राहिलेले आढळून आले किंवा काही प्रसंगी वाढलेले दिसून आले तर ते स्वीकारण्याचा प्रामाणिकपणाही पाहिजे की नाही, माझ्यातले दोष वाढलेत किंवा आहे तसे आहेत, या अर्थी मी काहीतरी चुकतोय, कुठंतरी काहीतरी उणेपणा आहे. संत तर सगळे खरं सांगतायत, मी त्यांचं ऐकतोय सुद्धा, प्रयत्नसुद्धा करतोय, पण काहीतरी कमतरता राहतेय ज्यामुळे मी आहे तिथेच आहे, किंबहुना माझ्यातले दोष वाढतही आहेत. हा प्रामाणिकपणा ज्याच्याजवळ असेल त्याच्यासाठी श्रवणाचे दरवाजे उघडले जातात. तो मग आत्मपरीक्षणाने आपल्यातल्या चुका बघतोही आणि त्या सुधारण्याचा प्रयत्नही करतो.
हेच जर मुळात आपल्यापाशी नसेल तर या गुरुशिष्य संवादामध्ये आपण शिष्य होणार तरी कसे? आपला जर असाच समज असेल की मला सगळं कळतं आणि मी जे करतोय ते बरोबरच आहे, तर मग आपण शिष्य होऊ शकणार नाही. समर्थ रामदास जेव्हा म्हणतात की हा गुरु शिष्यांचा संवाद आहे, तेव्हा हा संवाद ऐकताना, याचं निरूपण ऐकताना कुठेतरी आपण आपल्या मनाशी विचार करावा की आपण शिष्य या भूमिकेपर्यंत तरी येतोय का? आपण अशा विचारामध्ये तरी येतोय का की मला हे ऐकायचं आहे आणि मला हे स्वीकार करायचं आहे? gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात पहा की नामाबद्दल मी जे काही सांगतो त्यावर हवं तर तुम्ही विश्वास ठेवू नका, पण ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, समर्थ रामदासांसारखे संत जे सांगतात ते तरी वेदबाह्य बोलणार नाहीत, किमान त्यांच्यावर तरी विश्वास ठेवा. याचा अर्थ काय? जर काही श्रवण आपल्याला करायचं असेल आणि ते श्रवण ऐकून आपल्या अंगी बाणवायचं असेल, त्याला अनुसरायचं असेल, तर किमान विश्वास असणं गरजेचं आहे. आधी यावर विश्वास पाहिजे की जे सांगितलं जातंय ती संत वचनं आहेत, खरा परमार्थ आहे, आणि स्वतःच्या अवस्थेबद्दलही एक प्रकारचा विश्वास पाहिजे, आत्मपरीक्षण पाहिजे की जर मी नामस्मरण करतोय, ध्यानधारणा करतोय, तर आज मन एकाग्र होत नाही, ठीक आहे, पण सहा वर्ष झाली तरीही होत नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मग आपण कुठे चुकतोय का? मार्गदर्शनाची गरज आहे का? समर्थ आपल्याला काय सांगतायत, संत आपल्याला काय सांगतायत? अशा प्रकारे जर आपण संत वचने अनुसरण्याचा प्रयत्न केला तर आपल्यामध्ये प्रगती निश्चित दिसून येईल. या अनुसरण्याच्या भूमिकेवरती तुम्ही या, हे समर्थांना स्पष्टपणे सांगायचंय. असा गुरुशिष्य संवाद या शब्दाचा अर्थ आहे. पुढे ते मग आणखी स्पष्टपणे सांगतात की ग्रंथामध्ये नेमकेपणानं काय सांगितलं आहे. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. प्रापंचिक कुठल्याही विषयाला ते स्पर्श करत नाहीत. शुद्ध आत्मज्ञान, आपल्या स्वरूपाची ओळख, तिथपर्यंत जाण्यासाठी भक्तिमार्ग, किंबहुना भगवंतापासून, आपल्या आत्मस्वरूपापासून कदापि वेगळे न राहणे या अवस्थेपर्यंतचा प्रवास, हाच दासबोधाचा गाभा आहे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे.
अन्यथा साधनांचे आणि पूजनांचे अनंत प्रकार जगामध्ये अस्तित्वात आहेत. खरं तर प्रत्येक प्रकाराबद्दल एक ग्रंथ लिहिता येईल. ते काहीही सांगण्याच्या भानगडीत समर्थ रामदास पडत नाहीत. ते फक्त शुद्ध परमार्थ सांगतात की ईश्वर म्हणजे काय आणि आपण म्हणजे काय. पण तशा शुद्धतेनं दासबोधाकडं बघणं गरजेचं आहे. आता असो हे बोलणे अधिकारासारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. मला शुद्ध परमार्थ हवा आहे याच्या आड काय येतो? आपला अभिमानच येतो. नको नको, मी जे करतोय ते बरोबर आहे अशा समजातून हा अभिमान वाढतो. मला कोणी काही सांगायची गरज नाही, मी वाचलेलं आहे, मला माहीत आहे, अशा पद्धतीने मग सुधारण्याचे मार्ग सगळे बंद होतात. आणि ज्या अभिमानाला सोडून भगवंताकडे जायचंय तो अभिमानच वाढायला लागतो. आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा, असं समर्थ रामदास म्हणतात. क्रिया पालटते म्हणजे काय होते? साधनेच्या अंगानं विचार करायचं झाल्यास आपल्या श्वासांची गती मंद होते, सूक्ष्म होते. आत्ता जी क्रिया चालू आहे ती बहिर्मुख क्रिया चालू आहे, कारण आपली इंद्रिये दृश्यांच्या मागे अक्षरशः वेड्यासारखी धावत आहेत. इंद्रिये धावतात कारण त्यामागून वासना त्यांना धावायला प्रेरित करते आणि आपली वासना आणि श्वास यांचा अगदी जवळचा संबंध आहे. आपली श्वासांची क्रिया जी सुरू आहे त्यामध्ये बदल होतो, हा सूक्ष्म अर्थ इथे आहे. ती क्रिया पालटते, पालटते म्हणजे सूक्ष्म होत जाते, कारण साधनावस्थेमध्ये साधकाचे चित्त आणि मन शांत होऊ लागते. ते जसजसे शांत होत जाते तसतसा श्वासही सूक्ष्म होत जातो. आणि हीच खऱ्या अर्थानं क्रिया पालटणं. आणि ही क्रिया एकदा पालटायला लागली की संशयाचं मूळ जे आहे, अभिमान, अहंकार, तोही लयाला जातो. तुटे संशयाचे मूळ एकसरा. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती. जे असे इंद्रियाधीन विषयाधीन आयुष्य जगतात, अहंकारामध्ये राहतात, तेच खरे पतित आहेत. कारण या पतितपणाचा मुख्य जर काही गाभा असेल तर तो आहे देहबुद्धी.
सूक्ष्म झालेले श्वास देहबुद्धीला सैल करतात. हे वंगण आहे एक प्रकारचं. जसं एखाद्या गोष्टीमध्ये गंज लागलेला असेल तर तिथला स्क्रू आणि नट हलत नाही. थोडं तेल सोडलं की तिथला गंज हलका होतो, सैल होतो आणि मग स्क्रू काढता येतो. तसं सूक्ष्म झालेले श्वास आपली देहबुद्धी सैल करतात. ती सैल झाली की ती गळायला जास्त वेळ लागत नाही. लागते ती साधना आणि गुरुकृपा. म्हणून पतिततेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. पण हे केव्हा घडेल? जर श्रवण हे अनुसरण्यासाठी केलं तर. आपल्यामध्ये दोष आहेत हे प्रामाणिकपणे पदोपदी स्वीकारलं तर तर श्रवण अनुसरता येईल आणि अनुसरल्यानंतर उत्तम गती प्राप्त होईल. उत्तम गती म्हणजे विषयाधीन झालेलं आपलं भान आत्मस्वरूपाच्या ठिकाणी वळणं. हे घडेल, पण त्यासाठी भक्तिभावानं श्रवण पाहिजे. हे सांगून समर्थ रामदास मग गणेश स्तवन करतात, ज्यामध्ये अर्थातच ते गणेशाच्या सगुण रूपाचं वर्णन करतातच, पण त्यामधून साधनेचा गर्भितार्थही सांगतात की कशी कुंडलिनी आपल्या मूलाधार चक्रापासून सहस्रदळ स्थानापर्यंत जाते. मग त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक चक्राला भेदून ती वर जात राहते. या प्रत्येक चक्राच्या ठिकाणी वेगवेगळ्या अनुभूती साधकाला येतात. अर्थात हे कसं आहे, ज्या साधनेचा मार्ग जसा तसा अनुभव आहे. विहंगम, मीन, कपी आणि पिपीलिका अशा चार पद्धतीच्या उपासना अध्यात्मशास्त्रात आहेत. विहंगम म्हणजे पक्षी, मीन म्हणजे मासा, कपी म्हणजे माकड आणि पिपीलिका म्हणजे मुंगी. पक्षी एकदम फांदीवर जाऊन बसतो, मासा कायम पाण्यातच असतो, माकड एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारत राहतं, तर मुंगी झाडाच्या टोकाला सावकाश हळूहळू संथ गतीने पोहोचते, पण निश्चित पोहोचते. असे वेगवेगळे साधन प्रकार आहेत. हठयोग आहे, राजयोग आहे, चक्रमार्ग आहे, कुंडलिनी योग आहे, नाना प्रकार आहेत. पण सगळ्याचं अंतिम जर काही ध्येय आहे तर जीवानं शिवरूप होणं आणि परमतत्वामध्ये लीन होणं. जीव आणि शिव दोन्हीही न राहता केवळ आत्मस्वरूप राहणं.
आता या मार्गामध्ये नाना अनुभव आणि नाना पद्धती आहेत. ज्याचा जसा मार्ग तो त्या पद्धतीनं आणि त्या मार्गाने उपासना करेल. त्या मार्गातील सद्गुरू त्याचं मार्गदर्शन करतील. पण समर्थ रामदास गणेशाचं माध्यम करून हा उपासनेचा मार्ग आपल्याला सांगतात की ज्याला ज्ञानेश्वर माऊली आत्मा असं म्हणतात तोच हा गणेश आहे. हा गणेश दुसरीकडे कुठेही नसून आपल्या अंतरामध्येच आहे, आत्मस्वरूपानं स्थित आहे. फक्त त्या गणेशापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मग त्यासाठी चिदाकाशाच्या आत जाणं गरजेचं आहे आणि ब्रह्मरंध्राला भेदून सहस्रदळ स्थानात प्रवेश करणं गरजेचं आहे. हे सहस्रदळ स्थान कसं आहे, तेथील अनुहात ध्वनी कसा आहे, तसेच तिथे कसं चैतन्य भरून आहे, प्रकाश भरून आहे, हा सगळा विषय समर्थ रामदास आपल्याला गणेश स्तवनामध्ये सांगतात. आणि तिथून ते शारदेच्या स्तवनाकडे वळतात. हा समास जरा ऐकायला कठीण वाटतो, कारण शारदेला समजणंच कठीण आहे. जी आत्म्याची भार्या आहे, महापुरुषाची भार्या आहे, अशी शारदा आहे. आत्मस्थिती जेव्हा कार्यप्रवण होते तेव्हा ती शारदेचं रूप घेते. याचं उदाहरण पाहताना आपण बघितलं की साप नुसता थांबलेला आहे तेव्हा शिव आहे आणि तोच साप जेव्हा चालायला लागतो तेव्हा ती शक्ती होते. जसं मी डोळे मिटून स्तब्ध आहे तर शिव आहे, पण जेव्हा विचार करतो तेव्हा शक्ती आहे. आत्माच कार्यप्रवण होतो, पण कार्यप्रवण झाल्यानंतर त्याला शारदा असं संबोधलं जातं. त्यामुळे हे जे काही चराचर विश्व आहे ते सगळं शारदेमध्ये येतं. हे निरूपण निरूपण करणारा, ज्या शब्दांचा आधार घेऊन निरूपण केलं जातंय ते शब्द, निरूपण ऐकणारे, शिवाय साधना करणारे, जे काही नाम घेतलं जातं ते नाम, जी काही देवता समोर आहे ती देवता, हे सगळं काही शारदेमध्ये येतं. एकूण काय, तिच्याशिवाय आपल्याला काहीही करता येत नाही. अशी ही शारदा वर्णन करताना समर्थ रामदास म्हणतात, जे महापुरुषाची भार्या अतिसलग्न अवस्था तुर्या. तुर्या आणि उन्मनी या अत्यंत जवळच्या अवस्था आहेत. उन्मनी ती आहे जिथे परमात्म स्वरूप होऊन जाणं आहे, तर तुर्या ती आहे जिथे ज्ञान आहे. मात्र ज्ञानाची जाणीव आपल्याला उन्मनीपासून लांब ठेवते. म्हणून सूक्ष्म असलं तरी तुर्येमध्ये आणि उन्मनीमध्ये अंतर आहे.
एक प्रकारची साक्षी अवस्थाच तुर्य आहे, कारण तिथे ज्ञानाची जाणीव असल्यामुळे आत्म्याला पाहणे आहे आणि पाहणे असल्यामुळे साक्षीत्व आहे. पण हीच शारदा आहे, कारण ते आत्म्याचं प्रगटीकरण आहे. जे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतर्स्थिती, जे जीवनमुक्तांची मुक्ती सायोज्यता. म्हटलं ना मगाशी, आपण साधक या दृष्टीनं काहीही करायला गेलो तरी ते सगळं शारदेमध्ये येतं, कारण मूळ चराचर विश्वच शारदेचं स्वरूप आहे. जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले, तितुके रूप जयेचे, अशी ही शारदा. देहबुद्धीच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर परमार्थ कठीणच वाटतो, कारण एखादी गोष्ट सोपी असणं किंवा कठीण असणं या दोन्ही गोष्टी देहबुद्धी सदृश आहेत. पण मुळात ही देहबुद्धीच परमात्मा प्राप्तीच्या आड येते. मग अडचण अशी निर्माण होते की आपल्याला तर देह आहे आणि देहाचा गुणही सहजपणाने आपल्याकडे आहे, तर मग परमात्मा प्राप्ती होणार तरी कशी? आणि इथेच सद्गुरूंचं महात्म्य आहे. म्हणून सद्गुरुस्तवनाचा समास समर्थ रामदास जो सांगतात त्यामध्ये ते सुरुवात करताना म्हणतात की यांचं वर्णन करणं शक्य नाही, आणि शेवट करताना म्हणतात की वर्णन करता येत नाही हेच यांचं वर्णन आहे. पण मधल्या भागामध्ये ते सद्गुरू नक्की काय करतात ते मात्र सांगून जातात. तुझी येणे अभ्यंकरे अनावर माया हे ओसरे, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळून जाये. देहबुद्धीचा अंधार घालवण्याचं कार्यच सद्गुरू करतात. सद्गुरू करतात म्हणजे ती देहबुद्धी कशी घालवायची याचं साधन ते शिष्याला देतात. साधना शिष्यालाच करायची आहे. त्यानं साधन केलं नाही तर सद्गुरू काहीही करू शकत नाहीत. gondavalekar महाराजांचं एक फार महत्त्वाचं वाक्य आहे, कितीही ताकदवान गुरु असला तरी साधनेचे कष्ट साधकालाच घ्यावे लागतात, तिथे सद्गुरू काहीही करू शकत नाही. पण सद्गुरूंचं महात्म्य हे की काय केल्यानं देहबुद्धी जाते ते सांगण्याचं काम ते करतात, आणि ते सांगताना त्यामागे त्यांची कृपा ते देतात. जसं उतारावरची सायकल असावी, उतारावरती असेल तर ती सहजपणे जाते, किंवा पाठीमागून वारं लागत असेल तर आपोआप सायकल पुढे जाते, पण थोडेसे तरी पायडल मारावे लागते. थोडेसे जरी मारले तरी वाऱ्यामुळे सायकल जोरात जाते.
गुरुकृपेचं वारं असंच आहे. पाठीशी सद्गुरुकृपा आहे, पण साधना करावी लागते. जसा सूर्यप्रकाश आणि अंधार, सूर्यप्रकाशामुळे अंधार जातो, पण सूर्य गेल्यानंतर पुन्हा अंधार येतो. त्यामुळे समर्थ म्हणतात, असा सद्गुरू असत नाही. तैसा नव्हे स्वामी राव, करी जन्ममृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. अंधार काढतो म्हणजे तात्पुरता नाही, समूळच काढतो असं समर्थ रामदास म्हणतायत. आणि हे सद्गुरू ज्या संतांपैकीच एक असतात, अशा समस्त संतांना ते नंतर वंदन करतात. कसे आहेत संत? जे वस्तू परमदुर्लभ, जयेचा अलभ्य लाभ, तेची होय सुलभ संत संगे करुनी. ज्या संत सत्पुरुषांच्या संगानं अप्राप्य अशी आत्मवस्तू प्राप्य होते असे संत आहेत. आता खरं म्हणजे या संतांपैकीच आपले एक सद्गुरू असतात. त्यामुळं जसं सद्गुरूंचं वर्णन करता येत नाही, तसंच संतांचंही करता येत नाही. मोक्षश्रेया अलंकृत ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले, असं यांचं महात्म्य. जे त्रैलोक्याहून वेगळे, जे वेद श्रुतीसी नाकळे, तेची जयाचे निवळे परब्रह्मांतरी. वेद आणि श्रुतींना खरं म्हणजे आत्मस्वरूप अनाकलनीय आहे, कळणार नाही. पण असा आत्मस्वरूप ज्यांच्या कृपेनं कळून येतं ते संत. आता जर आपण ग्रंथारंभापासून अगदी संतस्तवनापर्यंतचा आढावा नीट लक्ष देऊन ऐकला तर एक गोष्ट निश्चित होईल की समर्थ रामदासांना परमार्थ आणि आध्यात्मिक साधना सोडून अन्य काहीही सांगायचं नाहीये. या भोवतीच त्यांनी दासबोध सांगितलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या पारमार्थिक साधनेची निश्चिती करूया आणि त्या साधनेतील प्रगतीसाठी, त्या साधनेची गोडी आणखी आणखी लागावी यासाठी अगदी भक्तिभावानं हा दासबोध आपण श्रवण करूया. आज निरूपण सेवेला इथे विराम देतोय. पुढे दासबोधामध्ये समर्थ रामदास आपल्याला कुठे कुठे नेतात तेही पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.